आपल्या परतवाडाजवळ असं एक देवस्थान आहे, तिथं एक अशी चमत्कारी विहीर आहे ना हो. जर का तुम्ही ह्या विहिरीच्या पाण्यानं आंघोळ किंवा हातपाय धुतले तर तुमच्या अनेक बिमाऱ्या दूर होतात ना. काय विषय सगळं सांगतो ना. काय म्हणता बोट्टे हो, जय शिवराय. हे ठिकाण अमरावतीपासून फक्त पन्नास किलोमीटर आणि परतवाडापासून फक्त दोन किलोमीटरच्या अंतरावर आहे ना हो. हे आहे ना भाऊ अष्टमासिद्धी. अष्टमासिद्धीचा इतिहास त्याला जुना आहे ना हो दादा. अतिशय लहान आणि पक्के विट्याने बांधलेली हे विहीर. सगळ्यात पहिले हिची पूजा करायला लागते ना. बकेटमध्ये विहिरीच्या पानावर कापूर लावून अंदर सोडायची परंपरा आहे ना, आणि त्याच पाण्यानं मग आंघोळ पण करावं लागते ना हो दादा. विहिरीच्या पाणीचा उपसा चालू असते तरी ह्या विहिरीला पाणी काही कमी होत नाही ना हो. कंटिन्यू पाणी असते ना हो इथं. जे मुलं नेहमी नेहमी आजारी पडतात आणि जे मुलं चिडचिड करतात त्यांच्या दुरुस्तीसाठी देवासमोर भोपळा ठेवून नवस पाडण्याची परंपरा पण आहे ना हो. मुलांची आंघोळ झाल्यावर हे कपडे झाडावर फेकण्याची परंपरा पण इथं सुरू झाली आहे. परंपरा अतिशय चुकीची आहे असं इच्छा पुजारीनं सांगितले ना. चुकीची आहे की नाही चुकीचे हे तुमचा विचार. अष्टमासिद्धी हे ठिकाण मानवा पंथाचे तीर्थस्थान आहे आणि ह्या ठिकाणी चक्रधर स्वामी आणि गोविंद प्रभू यांचेच मंदिर आहे ना हो. आणि ह्या ठिकाणी दोन्ही महात्मे तीन दिवस मुक्कामी राहिले होते असे म्हणतात. आणि हो, मंदिराचा परिसर तर एवढा मोठा आहे की तुम्हाला काय सांग. आणि इथं दुरून दुरून लोक फक्त रोडगे किंवा जेवण बनवण्यासाठी येतात बरं. कसं वाटलं भाऊ चमत्कारी विहीर म्हणजे अष्टमासिद्धी बद्दल सांगितलेली माहिती? ब्लॉग आवडला असेल तर तुमच्या वाला डायरेक्ट फॉलो ना करून. सध्यासाठी टाटा बाय, नाद करती का.